स्थानिक स्वराज्य संस्थेच्या म्हणजे नगर परिषदच्या निवडणुकीचा वाजला ना एकदा ढोल आणि प्रत्येक ठिकाणी आपला उमेदवार जिंकला पाहिजे याचा प्रत्येकाने घेतला आहे गोल. तर आज रामजी पॅलेस paratwada या ठिकाणी अचलपूर झालं, चांदूर बाजार झालं, मेळघाट झालं, अंजनगाव सुर्जी झालं, दर्यापूर झालं, या ठिकाणचे भा दर्यापूरचे आहेत तरीच माहिती पण अंजनगावचे मला दिसले. तर या ठिकाणचे जे एकनाथ शिंदे गट आहे शिवसेनेचा, याच्या कार्यकर्तेचा कार्यकर्ता मेळावा ठेवला आहे. म्हणजे जे काही मोजके कार्यकर्ते आहेत ज्याचा पक्षासाठी काहीतरी योगदान आहे, शीर्ष म्हणजे प्रत्येक गावातले प्रत्येक शहरातले जे कार्यकर्ते आहेत हे या ठिकाणी येऊन आजच्या मेळाव्यासाठी सर्वजण उपस्थित झाले आहेत. तुम्ही जर त्या समोर जर पाहत असाल तर एकनाथ शिंदे साहेब याच्या म्हणजे जिल्हा प्रमुख असणारे गडरेल जे आहेत आणि विशेष म्हणजे या ठिकाणी जितके काही शिवसेनेचे शीर्ष कार्यकर्ते आहेत हे सर्व एकत्र आले असून लवकरच आता या ठिकाणी जो आढावा बैठक आहे त्याला सुरुवात होणार आहे. सारे कार्यकर्ते त्या हिशोबानं एकत्र आले आहेत आणि या एकत्र येऊन प्रत्येक जण आपल्या आपल्या ठिकाणून आपल्याला तिकीट कसं भेटते यासाठी त्याचा सध्या प्रयत्न चालू आहे. हे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी म्हणजे हा जो हॉल आहे हा हॉल पुराच्या पुरा भरला असून इकडच्या बाजून तुम्ही जर पाहत असाल तर काही माता भगिनी बी आजच्या कार्यक्रमासाठी आल्या आहेत. तर विशेष म्हणजे लवकरच या ठिकाणी जे आनंदराव अडसूळ आहेत याचं या ठिकाणी होणार आहे आगमन आणि त्याच्यानंतर कार्यकर्ते होणार आहे मार्गदर्शन की कोण्या पद्धतीनं निवडणूक लढवायची, काय लढवायची, हा सारा कार्यक्रम लवकरच या ठिकाणी चालू होणार आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. जय शिवाजी.
त्यानंतर यानंतर यानंतर शिवसेनेचे सह सह भाऊचे स्वागत करते. आतिश आतिथी नंद सर्वांना माहित आहे, महाराष्ट्रामध्ये नगर.
ज्या ज्या ठिकाणी युत्या होत नसतील त्या ठिकाणी स्वतंत्र लढण्याचे सुद्धा आपल्याला आदेश आहे. आपल्या नेत्यांनी स्पष्टपणाने आपल्याला आदेश दिले की ज्या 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 ठिकाणी सन्मानानं. <laughs>
आमचा कार्यकर्ता त्या वार्डात त्या प्रभागात सक्षम असला पाहिजे, त्याचं काम असलं पाहिजे, त्याचं कामाचा हेवा इतर पक्षांना वाटला पाहिजे, त्यावेळेस ती युतीसाठी बोलणी करतात. आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे, त्या सगळ्या निवडणुका तुम्ही पाहिलेल्या आहे, त्या निवडणुका लढत असताना आपण अतिशय सक्षमपणे समोर जा. काय करायचं काय नाही करायचं सगळ्या गोष्टी पक्षाच्या सोडून द्या. तुम्हाला काय पक्ष मदत देणार आहे याचा विचार तुम्ही करू नका, भेटूनच, कारण देणारा हात आपल्याजवळ आहे. एकनाथ शिंदे साहेबांच्या रूपात आपल्याजवळ देणारा हात आहे. अनेक योजना देणार. अहो घरोघरी जा, माय माऊली तुमची वाट पाहून राहिली. पंधराशे रुपये महिना त्याचा लाडका भाऊ एकनाथ शिंदे आहे. वाट पाहून राहिली तर तुम्हाला मतं द्यायला, पण तुम्ही तिच्यापर्यंत जाऊन नाही राहिले. म्हणून महिलांना माझी विनंती आहे विशेष करून पोचा. पन्नास टक्के आरक्षण आहे, त्या पन्नास टक्के आरक्षणामध्ये तुम्ही तुम्हाला आम्हाला प्रतिनिधित्व द्यायचं आहे. आणि हे प्रतिनिधित्व देत असताना तुम्ही जोपर्यंत तुम
जे आमदार निवडून यांचा जो साहेबांनी विळा उचलला होता, ते एक नशा त्यांच्यात होती. आम्ही ते लहान होतो तरी आम्ही ते अनुभवलं. आम्ही विद्यार्थी सेनेवाले होतो, पण साहेबांचा तो जोश, आता शांभूने सांगितलं की पायऱ्या चढताना त्यांनी तोच विचार केला, मी विचार केला की कसं काय चढायचं, म्हणून तो जोश जो आहे, कारण की आदमी कभी बूढ़ा नहीं होता, इतना ख्याल में रखना. म्हणजे ते वर गेले तिथं शिवाजी महाराजांना हात, म्हणजे ते हलत होतं. धाने पाटील तरी घाबरले होते, चढू नका चढू नका. <laughs> म्हणून आपल्या पाठीशी अशा नेत्याचा हात आहे, म्हणून तुम्ही हंड्रेड पर्सेंट निवडून येणार असं ठरवून.
माझ्यासोबत एकनाथ शिंदे गटा गटाचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख ठाकूर प्रमोद शेट्टी गटाला आहे. ज्या पद्धतीनं मी सध्या या ठिकाणी म्हणालो, इच्छुक उमेदवाराची लय मोठी गर्दी वाढत आहे, तो कोणत्या निकषावर तुम्ही उमेदवाराची यावेळेस घोषणा करणार आहे?
सर्वप्रथम आपण सर्व उमेदवारांच्या गाठीभेटी झाल्या आमच्या, त्यानंतर त्या प्रत्येक व्यक्तीचा त्याच्या प्रभागामध्ये त्याच्या वार्डामध्ये असलेला अ, जनाधार, आतापर्यंत त्यांनी वार्डामध्ये केलेलं काम, या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर त्याचसोबत त्याचं त्या वा प्रभागामध्ये असलेलं जातीय समीकरण, या सगळ्या गोष्टी पाहून आम्ही उमेदवार निश्चित करत आहोत.
तुम्ही तर ठीक आहे उमेदवारी हे कराल नगरसेवकसाठी, पण आपण एक जर विचार केला ज्या पद्धतीनं नगरा नगराध्यक्षपद सर्वसाधारण महिलेसाठी खुला आहे, तर काही एखाद्या उमेदवाराची चाचपणी झाली आहे का किंवा कोण्या उमेदवाराले तुम्ही समोर नेऊन उमेदवारी घोषित करणार आहे? महिला उमेदवाराची गोष्ट करत आहे मी.
ज्योती प्रसाद बागडे, ज्योती प्रसाद बागडे आहे का?
आमच्याकडे तसे तर नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी तीन चार नावे इच्छुक आहेत.
प्रभाग सुनंदा प्रकाश बावस्कर,
त्यामध्ये आमच्या घरातून देखील आमच्या मातोश्री या उमेदवारीसाठी इच्छुक आहेत.
नीरज मालवीय,
आम्ही पक्षाकडे उमेदवारी मागितली आहे आणि उमेदवारी जर पक्षाने आम्हाला दिली, आमच्यावर विश्वास दाखवला तर नक्कीच आम्ही शिवसेनेचा भगवा झेंडा अचलपूर नगर परिषदेवर फडकवू.
नीरज मालवीय, नीरज.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागल्याच्यानं ज्याचा त्याचा आता ओळा चालू आहे की नगराध्यक्षपद आणि नगरसेवक जास्तीत जास्त निवडून कसे येतील. तर माझ्यासोबत एकनाथ शिंदे गटाचे, शिवसेना गटाचे सन्माननीय माजी खासदार, माजी मंत्री, माजी अर्थमंत्री, याशिवाय विविध शिवसेना याशिवाय महत्त्वपूर्ण पदावर ज्यांना आपलं एकदम काम तर खतरनाक संसद रत्न आनंदराव अडसूळ सर आहेत. सर, लवकरच होणार निवडणुका, या निवडणुकीत येणाऱ्या कालखंडात कोणत्या प्रकारची रणनीती राहील की ज्या पद्धतीनं मागच्या वेळेस आपला धनुष्यबाण निवडून आला यावेळेस धनुष्यबाण आला पाहिजे?
तीच भूमिका राहणार, कारण आम्ही निवडणुका लढलोय, निवडणुका जिंकलेलो आहोत. नगराध्यक्ष आम्ही आमचा बसवलेला आहे. आज काही अडचण नाही, उलट वातावरण जनतेच्या मनामध्ये इतकं चांगलं आहे. माननीय शिंदे साहेबांच्याबद्दल लाडक्या बहिणी आमच्याबरोबर आहेत, लाडके तरुण आमच्याबरोबर आहेत, ज्येष्ठ नागरिक आमच्याबरोबर आहेत आणि प्रत्येकाला काही ना काही दिलेलं आहे. हे समाजातला कुठलाही घटक असा सोडलेला नाही ज्याला काही दिलेलं नाही. असं म्हणजे चांगल्या जे कधी कोणी विचार केला नव्हता ते प्रत्यक्षात उतरवलेलं आहे. मुख्यमंत्री असताना उतरवले, आजही त्याच पद्धतीने धावपळ करत असतात, अनेक योजना आणत असतात. आपण मुंबईचं चित्र बघितलं तर इतकं जबरदस्त गेल्या पाच वर्षामध्ये आपल्याला बघायला मिळतं. मग ते समृद्धी महामार्ग असेल, मुंबईचा टनेलमधून जाणारा रस्ता असेल, मेट्रोचं जाळं असेल, अशा अनेक गोष्टी सांगता येतील. त्यामुळे तेच अनुकरण आम्ही प्रत्येक शहरामध्ये करणार आहोत.
तर गोष्ट जर अशी पाहिली तर यावेळेस जर आपण पाहिलं तर मागच्या वेळेस शिवसेना एक छत्री एक होते, पण यावेळेस दुभंगली आहेत, दोन आहेत, तर तुम्हाला असं वाटतं का की याचं काही चॅलेंज आपल्याला तयार होऊ शकते म्हणून?
अजिबात मला वाटत नाही, कारण मी तिथे माझं बरंच आयुष्य घालवलं आहे. इथं आता मी तीन साडेतीन वर्ष आहे. त्यामुळे विचारांची, बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना ही या ठिकाणी ही खरी आहे आणि म्हणून तिला आम्ही खरी शिवसेना म्हणतो. याच्यावर कोर्टाने शिक्कामोर्तब केलेला आहे, आयोगाने शिक्कामोर्तब केलेला आहे आणि निवडणुकीमध्ये जनतेच्या कोर्टामध्ये त्या ठिकाणी शिवसेनेचा झेंडा आणि शिवसेनेचं धनुष्यबाण हे कायम राहणार आहे आणि लोकांच्या मनात रुजलं आहे म्हणून तर लोकांनी मतदान केलं. ऐंशीपैकी साठ आमदार निवडून येतात, हा चमत्कार नाही.
त्यामुळे आम्हाला कुठलीही भीती नाही जनतेच्यामध्ये. आता काही कुणी काही बोलू दे, पण ज्याला ज्याला लाभ प्रत्येक गोष्टीचा मिळाला आहे तो शिवसेनेबरोबर आणि ह्या शिवसेनेबरोबर.
तुम्ही सांगितलं की ऐंशी पैकी साठ आले, म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे बत्तीस हे महायुतीचे आपले आमदार मागच्या वेळेस निवडून आले युती. पण यावेळेस जर मित्रपक्षाची तयारी आहे काय, की काही ठिकाणी चाचपणी करता येईल काय, असं तुम्हाला वाटतं की बुवा या ठिकाणी जर आपण महायुती करून जर निवडणूक लढली तर विजयाची शाश्वतीचं पर्सेंटेज वाढेल म्हणून, आणि वरिष्ठ स्तरावर अशी काही हालचाली चालू आहेत काय?
युती किंवा महायुती करण्याचा उद्देश सगळा हा असतो की एकमेकाला मदत झाली पाहिजे आणि ती मदत करण्याची तयारी आहे जेवढे पक्ष महायुतीमध्ये आहेत त्यांनी तयारी दाखवली पाहिजे. आता शिवसेनेने एकट्याने दाखवून चालणार नाही, परंतु अजून कुठल्या प्रकारची महायुतीचे आदेश आलेले नाहीत की एकत्र लढा किंवा काय करा. आम्ही ठरवलं पहिल्यांदा आम्ही आमची ताकद निर्माण करू, त्यांच्यासमोर ज्यावेळी जाईल त्यावेळी ते आपल्याकडे येतील. काही ठिकाणी कॉल येऊ लागलेत आम्हाला की एकदा बसायचं आपल्याला, म्हणजे आमची ताकद त्यांनी आजमावून दिली आहे.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी जे म्हणजे तीन चार तालुक्याचे लोक आले, चांदूर बाजारचे लोक आले, मेळघाटाचे लोक आले, अंजनगावचे आले, अचलपूरचे आले, यासाठी सध्या उमेदवाराची चाचपणी चालू आहे. लवकरच नगर परिषदच्या निवडणुका होत्या, तसे फॉर्म भरणं सध्या सध्या चालू आहे, पण अजूनही नगराध्यक्ष पदाची किंवा नगरसेवक पदाच्या कोणत्याच उमेदवाराची घोषणा आली नाही. पण आजच्या या आढावा बैठकीतून लय मोठं चित्र क्लिअर होणार आहे. काय राजू, मजा येऊन आली. विशेष म्हणजे यावेळेस कोणत्या सोबत आमची युती नसून, कोण्या पक्षासोबत युती नसून स्वतःच्या बलबुत्यावर आम्ही निवडणूक लढू अशा प्रकारचं वक्तव्य आनंदराव अडसूळ साहेबांनी केल्याच्यानं यावेळेस स्थानिक शिवसेना जी एकनाथ शिंदे गटाची आहे याला लय मोठी एनर्जी आली असून प्रत्येक वार्डासाठी दोन दोन तीन तीन उमेदवार इच्छुक आहेत. याच्यापैकी कोणाचे नाव फायनल होतात. याशिवाय नगराध्यक्ष पद जर म्हटलं तर सर्वसाधारण महिलेसाठी खुला आहे, हे नाव कोणासाठी घोषित होते हा येणारा टाइम सांगेल. पण राजू, नगर परिषदेच्या निवडणुका लागल्या ना आणि भल्लीच मजा येणार आहे आणि ते टोटलच्या टोटल मजा आपलं चॅनल Gavran ninety वर.